श्रीराम समर्थ श्रोतेव हो नमस्कार सहज सुलभ पद्धतीने करूया शारदीय नवरात्र महोत्सवातील पहिल्या दिवशी कुलदेवतांचे पूजन अभिषेक आणि घटस्थापन निधी यासाठी लागणारी पूर्वतयारी करून घ्या ज्यामध्ये बसायला आसन समोर आपल्या देवदेवतांच्या मूर्ती उजव्या बाजूला तेलाचा डाव्या बाजूला तुपाचा दिवा धूप प्रज्वलित करून घ्या हळदी कुंकू गुलाल अक्षदा कालवलेले गंध सुटी फुलं दाखवण्यासाठी साखरेचा नैवेद्य पळी पेला कामन पंचामृत आरती झाल्यावरती कापूर घटस्थापना आपल्याला ज्यामध्ये करायची त्या कुंडीमध्ये पत्रावळीमध्ये माती जे पेरायचे ते धान्य त्यामध्ये ठेवायचा आहे तो कलश आणि लावण्यासाठी माळ तयारी पूर्ण झाली की पूजेला सुरुवात करूया नेहमीप्रमाणे पूजेमध्ये कृती सुरू असताना मंत्र आणि कृती यामध्ये अंतर पडू नये यासाठी जर कृती पुढे गेली आणि मंत्र थांबले तर ऑडिओ पॉज करायचा म्हणजे आपली कृती आणि मंत्र हे बरोबर सुरू होतील सुरू करूया शारदीय नवरात्र महोत्सवातील पहिल्या दिवशी कुलदेवतेचे अभिषेक पूजन आपल्या कपाळी गंध लावून घ्या स्वस्ते पुण्यकल्याण वृद्धिता विनायक प्रिया नित्यता स्वस्ती ब्रुवंतुन डाव्या हा। हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं प्राशन करायचं तीन वेळा ही कृती करायची आचमनम केशवायुधिस्मरण केशवाय, केशवाय नमहा स्वाहा नारायणाय नम स्वाहा माधवाय नम स्वाहा चौथ्यांनी पाणी तामणामध्ये हो सोडून द्या गोविंदाय नमहा हात जोडून नमस्कार करा विष्णवे नमहा मधुसूदनाय नमहा त्रिविक्रमाय नमहा वामनाय नम श्रीधराय नम ऋषिकेशाय नमहा पद्मनाभाय नमहा दामोदराय नमहा संकर्षणाय नम वासुदेवाय नमहा प्रद्युम्नाय नमहा अनिरुद्धाय नम पुरुषोत्तमाय नमहा अधोक्षजाय नमहा नारसिंहाय नमः अच्युताय नमहा जनार्दनाय नमः उपेंद्राय नम हरये नम नमो भगवते वासुदेवाय प्राणायाम करायचा नमो भगवते वासुदेवाय नमो भगवते वासुदेवाय हात जोडून मनामध्ये आपल्या कुलदेवतेचं गुरूंचं आईवडिलांचं स्मरण करायचं श्रीमन महागणाधिपतये नम श्रीमन गणाधिपतय नम सुमोखकद कपिलो गजकर्णकाबोदरश विकटो विघ्ननाशो गणाधि धुम्रकेगणाध्यक्षो भालचंद्रो गजानना द्वादशैता नामा पठे शृणुयादप विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सकटेश्नस्त न्यायते शुक्लांबरधर देव शशिवर्ण प्रसन्नवदनं प्रसन्न सर्वविघ्नोपशान्तये अक्रमे नमस्कार लक्ष्मीनारायणाभ्यान उ उमाभ्यान वाणी हिरण्यगर्भाभ्यान शचिरंदराभ्यान माताृचणकमलेो नम इदेवताभ्युन्नम कुलदेवताभ्युन्नम ग्रामदेवताभ्युन्न स्थानदेवताभ्युन्न वास्तुदेवताभ्युन्नम एतत् प्रधान सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नम हस्ते साक्षदंजलमादाय उजव्या हातामध्ये पाणी घ्या हा, त्यामध्ये अक्षद टाका तिथे विषुस्तथा वारो नक्षत्र विष्णुरेव योगश कर्ण चर्व विष्णम जगत एवङ्ग्रहगुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ गोत्रोच्चारः गोत्र अहम् आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्तपुण्यफलप्राप्त्यर्थं गृहे अनवच्छिन्न संतती वृद्धि स्थिरलक्ष्मी कीर्ति लाभ शत्रुपराजय सदभिष्ठ, सिद्ध गृहे धनधान्य प्राप्ती हेतु प्रतिवाशिकत शारदीय, नवरात्र, शारदीयनवरात्रमहोत्सव कुलदेवता, प्रज्वलन कुलदेवताप्रीत्यर्थं नवदिन महोत्सव नवरात्रमहोत्सवकरमाहं तथा च घटस्थापन प्रीत्यर्थं देवता पूजन अभिषेक करमाहं करिष्ये उजव्या पाणी मध्ये सोडून द्या तत्रादौ निर्विघ्नतासिद्ध्यर्थम् आदौ गणपतिस्मरणञ्च करिष्येत हात जोडायचे गणपतीची प्रार्थना करायचे विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगधिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते एक फूल घ्या गन्धाक्षदे मदे बुडवा जमिनीला वहा समुद्रवसने देवे पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे एक फूल घ्या गन्धाक्षदे बुडवा सूर्याल वहा आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु आता आपण जो नंदादीप म्हणून लतो तो नंदादीप प्रज्वलित करून त्या नंदादीपाला हा फुल् वहा शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा

पूर्वे ऋग्वेदाय नमहा दक्षिणे यजुर्वेदाय नम पश्चिमे सामवेदाय नम उत्तरे अथर्ववेदाय नमः नम मध्य अपामपदे वरुणाय नमहा एक फुल गंधाक्षदेमध्ये बुडून मध्ये वाहून द्या वरुण देवताय नमहा गंधाक्षद पुष्पै संपूज्य धूपं दीपं परिकल्पयामि साखर टाकायची त्याच्यामध्ये आणि नैवेद्य दाखवायचा वरुणदेवतायै नमः प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा पूर्णब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि त्याच्यावर हात झाका डावा हात हातावर ठेवा माशासारखे अंगठे बाहेर काढा मत्स्यमुद्रां प्रदर्शयत् महा सर्वे समुद्र तीर्थानी जलदानदा आयान्तु पूजार्थम दुरितक्षय कारकाः हात जोडा गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधं कुरु त्या कलशातल पाणी आपल्या पूजा सामग्रीवरती स्वतःवरती शिंपडून घ्यायचं अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरे स्वभाय अभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः परिभर्पाणि सुडन्द्या वरुणः प्रियतां हातजोडा अथ ध्यानम् मृगपति स्कन्धस्थिताम् भीषणाम् कन्याभिकरबालखेटविलसताभिरासेयवितां हस्तैश्चक्रधरादिखेटविशिखांश्चापङ्गुणं तर्जनिं बिभ्राणामनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे जगदम्बा माता की जय महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीस्वरूपिणे कुलदेवतायै नमः నమస్కార నమస్కారై ధ్యానం సమర్పయామి ఆవాహనం సమర్పయామి అంబే గశ్చన కష్టన సర్షస్తశ్వక సుభద్రికాకాంపీలసిని జగదంబాయ నమ ధ్యానం ఆవాహనం సమర్పయామి ఆసనం సమర్పయామి నమస్కార నమస్కారరై ఆసనం సమర్పయామి పదవు పాద్యం జగదంబిల पळी पळी पाणी आणि बाकीच्या देवांना पाणी घालायचं समर्पयामि पळीमध्ये पाणी घ्या त्यामध्ये हळद कुंकू गुलाल अक्षर एखादं फूल हे असं अर्घ्याचं पाणी तयार करून जगदंबेच्या टाकावरती मूर्तीवरती जे काही आपल्याकडे आहे तच्चवर्ति वाहिच जगदम्बदेव अर्घ्यम् त्रिपादूर्ध्वेत्सा अर्घ्यान्तरैव साङ्गलपाणि सगेवा आचमनियं स्नानं तस्माद् सर्वभूतः सम्भृतं प्रखदाज्यं पशुंस्तां चक्रे वायव्यानारण्या ग्राम्याश्च अतः सगा देवा एकत्रित् पञ्चामृतय पञ्चनद्याः सरस्वतीमपि यन्ति स्रोतसाः सरस्वती तु पञ्चधासो देशे भवत्सरित पयोदधिकृतञ्चैव मधु च शर्करायुतं पञ्चामृते स्नपनं चैव परमेश्वर पञ्चामृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नान्तरैः चाङ्गलपाणि घला सहशुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्तरैव पळीमध्ये पाणि गन्ध हलद्याेवि उद्वर्तनस्नानं महालक्ष्मी महा महासरस्वती त्रिगुणात्मिका जगदम्बायै नमः उद्वर्तनस्नानातरेन पुन्हा चांगलं पाणी घाला शुद्धोदक स्नानं समर्पयामी शुद्धोदक स्नांतर एक फूल घ्या गंध अक्षदेमध्ये बुडवा देवीला व्हा जगदंबाय महा पंचामृतपूजा परीपूरणारे गंधाक्षदपुष्पै संपूज्य दोन वेळेस स्थामनामध्ये पाणी सोडा धूपं दीपं परिकल्पयामि नैवेद्यम् पञ्चामृता च नैवेद्य दवा पञ्चामृत नैवेद्यम् शेषपञ्चामृत नैवेद्यं प्राणाय स्वाह अपानाय स्वः व्यानाय स्वः उदानाय स्वः समानाय स्वः पूर्णब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि न्यून उपचारार्थे देवीवरती एक फुल किंवा अक्षद्वा मंत्र पुष्पांजलीं समर्पयामी नमस्कार करायचा नमस्कारान करो पळीमध्ये पाणी घ्या आनया खेन पंजामृतभोजनाखेनकर्मणा हा जगदंब प्रिय तान तामनामध्ये सोडून द्या आधी वाईलेलं फुल काढून घ्या त्याचा वास घ्या आणि उत्तर दिशेला ठेवून द्या पूर्व निर्माल्य वंदनपूर्वक उत्तर अभिषेक अंकुर्यात आता असेल तर अभिषेक पात्राने धार धरायची नसेल तर आपल्या फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं पळी पळी पाणी घालायचं पहिल्यांदी गणपतीपासून सुरुवात करायची हरि ओम भद्रंगरणे श्रीणयाम देवा भद्रंग्राह स्थिरैरङ्गैः सुष्ठुवाग्नसस्त्वनोभिमहि देव हि तञ्जदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वसिनः पोघा विश्ववेदाः स्वस्ति नस्ता रक्षु अरिष्टनेमेः स्वस्ति नो बृहस्पति ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम् रतं वच्मि सत्यं वच्मि अव त्वमाम् अववक्तारम् अव श्रोतारम् अवधातारं अवधातारम् अवा अनुचारम् अव पश्चाता तव पुरस्ता तवोत्तराता तव दक्षिणाता तव चोर्ध्वा तात् अवोद्धरा तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वीतियोसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसि सर्वं सर्वञ्जगदिदं तत्वोजायते सर्वञ्जगदिदं तत्वोत्तिष्ठति सर्वञ्जगदिदन्त्वै लयमेषति सर्वञ्जगदिदन्त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलोन्नभाः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिणो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं सूर्यस्त्वं सूर्यस्वं ब्रह्म ब्रह्मभूर्भुवस्वरुम् गणाधिं परतरः अनुस्वार्परतरः अरधेन्दुलसितन्तारेणरुद्ध्यम् एतत्तवमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वाराश्चान्तरूपं विन्दुरुत्तरूपं नादसन्धानं सन्धानं संज्ञिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्शिनिचरद्गायत्रि छन्दः गणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नोदन्ति प्रचोदयात् एकदन्तञ्च तुरहस्तं पाशमाङ्कुशधारिणं रदञ्च वरदं हस्तैर्विभ्राणं मोषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ् रक्तपुष्पैः सुपीडितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुच्यतम् अविर्भूतं च सृष्टादौ प्रकृतये पुरुषात्मनम् एवं ध्यायति औनित्यं स योगयुगीनां रहा नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदरायै कदन्ताय विघ्ननाशिणे शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः अत भक्तजगदम्बेवर्ति घालत च हरिः ॐ ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीम् यस्यां हिरण्यमिन्दें गामश्वं पुरुषानम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियन्देवीमुपवय श्रीमादिविजुषदाम् पांसोऽस्मितां हृण्य प्राकारामार्द्राञ्ज्वलन्तीं तृप्तान्तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णान्तां होपवै श्रियं चन्द्रां प्रभासां यशनाञ्ज्वलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनिमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण स्थितान्त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोधियातो वनस्पतिः स्वल्वहा तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मान्देवसुखकीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो सुराशेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे क्षुप्तिपासामलाञ्ज्येष्ठाम् लक्ष्मिनाशयाम्यहम् आभूतिं समृद्धिं च सर्वान् गृहात् गन्धद्वारान्धराधरिषान् नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीन् सर्वभूतानान्तामिहो पीम् मनसः काममाच सत्यमशीमहि पशुनामरूपमन्नस्य मयि श्रीश्रेयितान्यशः कर्णमेन प्रजाभूतामयि सम्भव कर्णम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममारिणि आपस्त्रजन्तुसिंहानि चिलिमस्मै गृहे च देवि मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मलिनीं चन्द्रां हृण्ं जातवेदोमावह आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हृन्लक्ष्णीं जातवेदोमावह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीम् अनगुदामिनीं यस्यां हृणं प्रभूतं गाभूदाशोष्मान् विन्देयं पुरुषाणं यः शुचिप्रयतो भूत्वा जुः याताजमिव सूक्तं पञ्चदश रजञ्च श्रीकामसतञ्जपेत् पद्मा पद्म गुर पद्क्ष पद्मितजस पद्माक्षण सौख्यन्म्यहम अश्वदायोदाये धन दाये महाधन्य धनम मे लभतान्दे सर्वकाम शेहि मे पद्मा पद्म विपद पत्रे पद्मि पद्मयताक्षिश्वप्रिय विश्मनूनकूलपाद सन्निधस्त्व सन्नीधस्व पुत्रपौत्रम धनम धान्यमस्तवादिव्रतम प्रजानम भोसी मत आयुष्मत कौत मे धनमग्निर्धनम वायुधनम सूर्यधनम सुधनम बृहस्पतिणनमश्विनौ वै वैनते यसोमं सोम तुत्र सोमनधने सोमिनो सो मय्यन ददा सोमिन न क्रोधो न मात्स लोभो नशुभमत पुण्याक्तानान श्रीसूक्तंजपे सरसेलय सरोझस्ते धवल तरांशुभ बंधमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मणोज्ञेतृभूनभूतीकरी प्रसीद मह्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवी प्रियां लक्ष्मी प्रिय सदेवी नमह्युच्युतवल्लभ महालक्ष्मी विद्े विष्णुपत्नीज दिवर्चस्व आयुष्यमाग्यमाविधोभं मह्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः हरिः ओम् अतः सग्रहदेवन्न पाणी पळि पाणिघालग्राहिच हरिः ओं सहस्रशीरीषा पुरुषा सहस्राक्षा सहस्रवात स भूमिं सर्वत्र स्विद्वात्यतिष्ठद्दशाङ्गुडं मुरुख एवेतज्ञं सर्वं यद्भूतञ्जच्च भाव्यम् उतामप्रस्वशेषानुजदन्नेनातिरोहति एतावानसे महिमातो जायं शपुरुशाह बादोसे विश्वाभूत आनिद्रिबाद स्याम रघुनंदीविक त्रिपाद पादोस्य उद्धत ततो एकमंग मगेरामत साशन आनुशने ततो वीराद जायत तवीराज तो वाजी पूरा खासा जात वत्रेचत वश्चात भूमि

तेहनागम महिमानः सुचन्द यत्र पूर्वेसाध्यः सन्ति देवाः जवहु शान्तिरन्तरिक्षगुः शान्तिः प्रतिविशांतिः आपः शान्तिः रूखदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिः विश्वे देवाः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वज्ञं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेभि सर्वे काङ्वा एकदे दानग्रसुयत् साम सर्वे कामे वैनमेतद्वेदानग्रभैना एकेञ्जदे शान्तिः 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 अमृताभिषेकोस्तो जगदंबा माता की जय आता देवांना स्वच्छ पुसून घ्यायचं जागेवरती ठेवायचं गंध अक्षर फुलं व्हायचे यानंतर नेहमीप्रमाणे मंदिराच्या समोर पत्रावळीवरती जे पात्र असेल त्याच्यामध्ये पे धान्य पेरायचं याची पद्धत म्हणजे आधी माती अंथरून घ्यायची त्यावरती आपण गहू सप्तधान्य ज्यांच्याकडे ज्या पद्धतीने धान्य पेरत असतील ते धान्य व्यवस्थित टाकून घ्यायचं त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये भरलेला पाण्याचा कलश ठेवायचा पेला ठेवायचा जे आपण नेहमीप्रमाणे ठेवत असू तो ठेवायचा त्या तांब्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल सुपारी पैसा टाकायचा त्यामध्ये विड्याचे पान। पानं आंब्याचे पानं आपण जे काही टाकत असू ते टाकायचं आणि मध्ये जे नारळ ठेवतात त्यांनी नारळ ठेवायचं जे ताम्हण ठेवतात ताम्हनामध्ये अक्षदा आणि त्याच्यामध्ये जगदंबीची प्रतिमा जगदंबीची मूर्ती जे काही नेहमीप्रमाणे ने ठेवत असतील त्यांनी ते ठेवायचं जर पूजा करून वरती ठेवलं असेल तर ते त्याच्यात काढून ठेवायचं ज्यांच्याकडे ठेवत असतील त्यांनी ज्यांच्याकडे नारळ ठेवतात त्यांनी नारळ ठेवायचं ठे आणि ज्यांच्याकडे काही न ठेवता फक्त कलशात माळ लावल्या जाती ती माळ लावायची माळ पहिली लावणं झाली त्यानंतर धूप दीप नैवेद्य आणि आरती अशा प्रकारे या ठिकाणी आजचा आपला घटस्थापन विधी पूर्ण झाला पूर्वी सूचना केल्याप्रमाणे घरामधल्या एखाद्या यंत्राला देवीच्या फोटोला नऊ दिवसात नऊ प्रकारचे अर्चन विधी हेही आपण प्रसारित करत आहोत सकाळी ठीक सहा वाजता ते प्रसारित होतील आपण त्याचाही लाभ घ्यावा शेवटच्या दिवशी कुलदेवतेला कुलाचारानिमित्त अभिषेक पूजनही आपल्या या अविरत दासनवमी महोत्सव या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केला जाईल नेहमीप्रमाणे त्याचाही उपयोग करावा ज्यांना अभिषेका प्रीत्यर्थ यथाशक्ती दक्षिणा समर्पण करण्याची इच्छा असेल त्यांनी स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे अठ्ठ्याण्णव साठ अठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर वीस तीस सदुसष्ट या क्रमांकावरती फोन पे गुगल पेद्वारे आपण आपली दक्षिणा समर्पण करू शकता आणि दक्षिणा समर्पण केली पाहिजे असा हेतूने आपल्याला त्याचं संपूर्ण फल प्राप्त व्हावं ही अपेक्षा आपण आम्हाला दक्षिणा समर्पण करा किंवा आपली ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांना मंदिरात कुठेही दक्षिणा समर्पण करून भगवतीच्या कृपेचा लाभ करून घ्या ही नम्र विनंती जय जय रघुवीर समर्थ